चेअरमन पण आम्ही डायरेक्ट जाऊन भेटू शकतो त्यांना, असं काय नाही त्यांना अपॉइंटमेंट घेणे वगैरे असला काय प्रकार नसतो आहे.
दर्शक हो नमस्कार. सध्या आपण कुंभी कासारी खोऱ्यात फिरतोय आणि आता एका दुकानामध्ये आहोत. तुम्हाला पाठीमागे माझ्या दिसतील कपड्यांचं दुकान. कपडे खरेदीसाठी आलेलो नाही आहे, तर जी श्री यशवंत सहकारी बँकेची निवडणूक रणधुमाळी चालू आहे, याच्यामध्ये दोन मातब्बर पॅनल निवडणुकीत आमनेसामने आहेत. यामध्ये नेते काय म्हणता आहेत, त्यांचे कार्यकर्ते काय म्हणतायत, वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतंय, परंतु सध्या सभासद काय म्हणतायत, कर्जदार काय म्हणतायत, ठेवीदार काय म्हणतायत, हे जाणून घेण्यासाठी आपण ग्राउंडला फिरतोय, ग्राउंड रिपोर्ट घेतोय. आणि सध्या जे दुकान आहे या दुकानदारांचे दुकानदार जे आहेत, तरुण आहेत, यांना या म्हणजे हे सध्या त्या बँकेशी संबंधित आहेत, डायरेक्टली संबंधित आहेत, त्यांना बँकेबद्दल काय वाटतंय, बँकेशी संबंधित त्यांना अनुभव कसे आहेत, हे जाणून घेण्यासाठी आम्ही आता ह्या दुकानात आलेलो आहोत. पहिल्यांदा तुमचं स्वागत, नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव?
माझं नाव कृष्णा विश्वनाथ मेहतर.
मेहतर साहेब, बँकेची निवडणूक लागले, निवडणुकीमध्ये काय होईल, काय तुम्हाला काय योग्य वाटतं हे तर आपण नंतर बोलू, ते फार ऑप्शनल आहे. परंतु त्याच्या आधी तुमचा जो सध्याचा उद्योग आहे, तुम्ही थोडक्यात आम्हाला बोललात की बँकेच्या अर्थसहाय्यावरती हा उद्योग उभा झाला, तर त्याच्याबद्दलचा काही थोडक्यात अनुभव आहे का तुमचा?
आता तसं हे माझं दुकान दोन हजार सतरापासून चालू आहे. दोन हजार सतरापासून बँकेशी माझं रिलेशन पहिल्यापासूनच आहे. म्हणजे तिथं पिग्मी चालू आहे, त्यांच्याकडून कर्ज घेतलेलं आहे, मी सभासद पण आहे तिथं. मग आता कंटिन्यू माझं तिथं चांगली ओळख आहे.
चांगली ओळख आहे. मला महत्त्वाचं हा प्रश्न विचारायचा आहे, मी काही तरुण उद्योजकांना भेटलो हे ग्राउंड रिपोर्ट घेताना, की तरुण आहे, आता मीही आहे तुमच्याच वयाचा, की बाबा या वयामध्ये आपण सहसा नॅशनलाइज्ड बँकेकडे जातो किंवा बाहेर वेगवेगळ्या सुविधा ज्या असतात, जिथं सुविधा चांगल्या मिळतात, आपल्याला महत्त्वाच्या असतात, त्या सुविधा आपण कुठल्या बँकेत आहेत हे बघतो आणि तिकडं आपण अट्रॅक्ट होतो. तुम्ही एक लोकल बँक, सहकारी तत्वावरची बँक, याच्यामध्ये तुम्ही प्राधान्याने गेलात, तर ते का?
हां, म्हणजे तिथं कसं आहे, डॉक्युमेंटरी जास्त लागत नाही, कागदपत्र कमी, कागदपत्रामध्ये कमी वेळेत तुमचं कर्ज मंजूर होतं आहे.
हां, कमी वेळेत म्हणजे कमीत कमी कागदपत्रात असं म्हणायचं आहे.
हां, कमीत कमी कागदपत्र.
काही ठिकाणी आम्हाला असं म्हटलं गेलं की पहिली गरज बघितली जाते, बाबा सर्वसामान्य तिथं वशिला किंवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही राजकीय पार्श्वभूमीचे आहात का, पाठीमागे बॅकग्राऊंड फार मोठा आहे का, याच्यापेक्षा तुमची गरज, तुम्ही उद्योगात पुढे जाणार आहात का, हे बघितलं जाते.
हां, गरज
असं तुम्हाला अनुभव आहे का याच्याबद्दल?
हां, गरज बघितली जाते तिथं, बाबा यांचं काय व्यवसाय आहे, कितपत आहे, व्यवस्थित चाललो आहे का नाही, याच्यावरती आपलं अवलंबून राहते.
हां, याच्यावरती अवलंबून राहते. बँकेची आता निवडणूक लागले, दोन्ही पॅनल आता मातब्बर पॅनल आहेत, नेते मोठमोठे प्रचारात उतरलेत. निवडणुकीत काय होईल हे चोवीस तारखेनंतरच कळेल, परंतु तुम्हाला काय वाटते की सध्याचं जे प्र प्रशासन आहे, ॲडमिनिस्ट्रेशन आहे आणि त्याचबरोबर संचालक बॉडी आहे, यांनी बँक कशी चालवली?
त्यांनी पाच वर्ष उत्तम रीतीने चालवले आहे, सगळ्यांना सहकार्य त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. स्टाफ असू दे किंवा बाकी संचालक बॉडी असू दे, त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर त्यांची अशी काही बाकीची म्हणजे काय म्हणतो आपण त्यांना कोऑपरेट चांगलं आहे त्यांचं, सहकार्य चांगलं आहे, सेवा चांगली आहे.
हा एक अनुभव. म्हणजे सहकार्य तिथं फार चांगलं आहे, सेवा फार चांगली आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
उडवाउडवीची उत्तर वगैरे असलं काही भानगड नाही, क्लिअर सगळं असतं.
म्हणजे क्लिअर सगळं बोललं जातं. तुमच्या तुमच्यासाठी चेअरमन किंवा संचालक अवेलेबल असायचेत का तुमच्या शंका निरसन करायला?
हां, कायम.
कायम असायचे.
चेअरमन पण आम्ही डायरेक्ट जाऊन भेटू शकतो त्यांना, असं काय नाही त्यांना अपॉइंटमेंट घेणे वगैरे असला काय प्रकार नसतो आहे.
हां, म्हणजे तुमच्या अडीअडचणी किंवा तुमचे प्रश्न तुम्ही ते डायरेक्ट मांडू शकताय.
डायरेक्ट जाऊन डायरेक्ट सोडून
तुम्हाला इतर काही अडचणी वाटल्या का की बाबा बँकेत हे हे सोल सुधारणा व्हायला पाहिजेत, या अडचणी खरंच एक सभासद म्हणून किंवा कर्जदार म्हणून मला वाटतात?
नाही, तशा काय अडचणी समोर आल्या नाहीत.
हां, म्हणजे इतकं क्लिअर बँकेचा व्यवहार आणि इतर गोष्टी तुम्हाला वाटल्यात आतापर्यंत. खूप छान. म्हणजे आता मला महत्त्वाचा हा प्रश्न विचारायचा होता की हा उद्योग तुमचा त्याच्या अर्थसहाय्यावरती, बँकेच्या अर्थसहाय्यावरती आहे, तर मग याच्या पुढचा अजून काही घेऊन वेगळा उद्योग निर्माण करण्याचं काही धोरण आहे का?
नाही, तसं काही नाही. आता हाच बिझनेस मला कंटिन्यू करायचा आहे, ह्याच्यावरती त्यांनी ते स कायम त्यांचं सहकार्य असते.
छान. नाही म्हणजे मला थोडक्यातच माहिती हवी होती. शेवटी कसं आहे की तुमचं आता व्यवसायाचं टायमिंग आहे. मला महत्त्वाचा हाच मुद्दा घ्यायचा होता की सभासदांना काय म्हणायचं आहे, कर्जदार काय म्हणतायत आणि त्यांच्या व्यवसाय जिथं चालू आहे, ज्याच्या अर्थसहाय्यावरती त्यांनी हे व्यवसाय सुरू केला आहे, तर त्याच्यातनं नेमकं त्यांचं मत काय झालं आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही हा ग्राउंड रिपोर्ट घेतोय. खरंच तुमचे धन्यवाद, आभार की या वेळेत वेळ काढून तुम्ही आम्हाला एवढी माहिती दिलीत.